श्री स्वामी समर्थ. आता मुलांना सुट्ट्या पण लागल्या आहे, सोहम पण घरी आहे. बघू शकता आता आरामच आराम आहे त्यांना जून जुलैपर्यंत. तर म्हटलं चला आता घरातली कामं करून घेते. अक्षय तृतीया पण आहे. काही जो म्हणजे बिनकामाचा सामान असेल, कपडे असतील तर ते आपण काढून घ्यायचे. आणि असे बघा असे मुला मिस्टरांचे जुने शर्ट वगैरे असेल तर त्यांच्या आपण पिशव्या वगैरे शिवू शकतो. आपल्या चपाती ठेवण्यासाठी आपण काहीतरी आयडिया लढवून काहीतरी शिवू शकतो. आणि चला तुमच्यासोबत शेअरच करणार आहे. सगळा पसारा काढलेला आहे, बघू शकता. जी जी म्हणजे बिनकामाची कपडे ती टाकून देणार आहे. आणि जे चांगले शर्ट असतील, पॅन्ट पॅन्ट असतील तर त्याच्या मी आज पिशव्या शिवणार आहे. चपाती ठेवण्यासाठी आमच्या इथं पथोरली म्हणतात, पथोरली शिवणार आहे. रुमाल चपाती ठेवण्यासाठी पिशव्या, अजून बघू काहीतरी काय काय होतं आता. तर चला म्हटलं तुमच्यासोबत थोडं शेअर करते. मशीन पण साफसूफ केलेलं आहे आणि सोमचा नाश्ता पण चालू आहे. पोहे खाऊन घे भाऊ, पटकन खा. इथं बेडरूममध्ये घेऊन आलेली मशीन लीट नाही तिकडच्या हॉलमध्ये असतं. तिकड तिकडचं पण रूम म्हणजे क्लिनिंग केला मी. हे बघू शकता इथं मशीन असतं आमचं. इथं पण थोडंसं क्लिनिंग चालू आहे कपाटाचं. अजून बरीच घरातली कामं राहिलेली आहे, ती पण करायची आहे. स्वयंपाक पण झालेला आहे, भाजी चपाती, मुंगाची डाळ आणि चपाती केली गेलेली आहे. आणि आता घरातले काम म्हणजे करून घेणार आहे. आणि आता देवपूजेला देवपूजा करते, मग हे कामांना लागते मी. आपली घरातली भरपूर कामं असतात, जसं स्वयंपाक करणे, भांडी घासणे, फरशी पुसणे, घर झाडू मारणे, याच्या व्यतिरिक्त पण आपल्या घरामध्ये भरपूर कामं असतात. आता मुलांना तर सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर आपले जे जुने कपडे असतात, चांगले कपडे असतील तर त्यांचे आपण असे चपाती ठेवण्यासाठी किंवा भाकरी ठेवण्यासाठी आपण अशी पथोरली तयार करू शकतो. आणि आपल्याला आता बघा प्लॅस्टिकच्या पिशव्या आपण बंद करायला पाहिजे. आपल्या घरामध्ये इतके असे म्हणजे कपडे असतात वायफळ मुलांचे टी शर्ट असतील, पॅन्ट असतील, आपले कॉटनचे छान छान असे गाऊन असतात, टॉप असतात, कुर्ती असतात मस्त, तर त्यांच्या आपण पिशव्या शिवू शकतो.
त्यांना फोन ना वासा ना.
आणि प्लॅस्टिकपासून आपण बचाव पण करू शकतो. प प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरणे खूप म्हणजे हानिकारक असतात. तर आपण आहे ना असं टाकून देतो किंवा फेकून देतो, तर फेकून न देता आपण अशा छोट्या छोट्या पिशव्या शिवू शकतो. त्याच्यात आपण भाजी वगैरे आणू शकतो, दूध आणू शकतो. तर चला मी दाखवणारच आहे मी कोणत्या पिशव्या शिवल्या आहेत, काय काय शिवते. हे बघा, आता ही चपातीसाठी कचोंबडी शिवते मी. तर ही आईसाठी शिवते, माझ्यासाठी नाही शिवते, आईसाठी पिशव्या. आता आई गावून आली का डाळी साळी आणत असते, तर म्हटलं चला तुला पिशव्या शिवून देते.
हॅलो.
अजून गोंट्या असतात आपल्या तांदूळच्या, गव्हाच्या, आपण काही पण, तर त्याचं पण आपल्याला पाल शिवायचं आहे.
हा. अरे भाऊ, याला फोन ना.
आता उन्हाळा लागला आहे, आपल्या उन्हाळ्यात ज्या वस्तू असतात, गहू असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल, आपण त्या पालवर आपण शिवू शकतो. तर चला तुमच्यासोबत सगळं शेअर करणारच आहे मी. असं नाही की मशीन असलं की ब्लाऊजच शिवायला पाहिजे, म्हणजे मशीन फक्त आपल्याला म्हणजे ब्लाऊज तर आपण शिवतच असतो, पण त्याच्या व्यतिरिक्त पण आपल्याला हे मशीन कामात खूप कामात येत असतो.
हा. नाही,
ही खूप खूप म्हणजे घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये मशीन पाहिजे. आपण शेजारच्या घरी गेलं ते आपल्याला चालू चालू म्हणजे लगेच आपल्याला शिवून देत नसतात आणि आपल्याला दुपारी असा भरपूर वेळ असतो. आपण म्हणजे आपले कपडे असतील जुने पुराणे, आपल्या मुलांच्या शाळेच्या पॅन्ट असतील, शर्ट असतील, रेग्युलर वापरणारे कपडे असतात, नवे कपडे असतात, त्यांना आपण शिलाई मारू शकतो. असं नाही की ज्याला ब्लाऊज शिवता येत असेल त्यांनीच घरामध्ये मशीन वगैरे घ्यायला पाहिजे. तर बघा, ब्लाऊज शिवता येत असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल शिवता येत तरी पण आपल्या घरामध्ये शिलाई मशीन पाहिजे म्हणजे पाहिजे. तर आपल्याला म्हणजे ब्लाऊज पीस शिवता ये म्हणजे ब्लाऊज आपल्याला येत नसतील तरी पण आपण अशा बऱ्याच काही वस्तू असतात, त्या आपल्या घरासाठी लागणाऱ्या वस्तू असतात, तर त्या आपण घरी बसून शिवू शकतो. तर बघा, मी तर ब्लाऊज पण शिवते, पण ब्लाऊज बाहेरचे वगैरे घेत नाही, स्वतःचे शिवते. पण त्याच्या व्यतिरिक्त पण म्हणजे असे खूप कामं असतात ते करू शकते.
लाख रुपये द्यायला
आता या गादीच्या गवसण्या आहेत, ह्या पण मी घरीच शिवलेल्या आहेत.
सत्यानाश करते.
आणि आता म्हणजे यूट्यूबला जर बघितलं खूप म्हणजे खूप नवीन नवीन आयडिया असतात. पिलो शिवता, पिलोचे कवर शिवू शकता आपण.
सांगितलं
मी उलटी शिलाई मारून घेतली होती आणि आता सरळ करून घेतलं.
काय करायचं याचा?
हे बघा, सरळ करून घेतलं मी आता. हे थोडंसं ओपन राहू द्यायचं. हे बघा,
त्यामुळे तुला फोन करा.
हे बघा, आता आपण इथं चपाती वगैरे साठी आपण आता असं पण हे बघा चपाती ठेवण्यासाठी आता इथं ही झाली पथरली, तर आपण इथं चपात्या वगैरे पण ठेवू शकतो. हे बघा, हे बघा चपाती वगैरे ठेवण्यासाठी आपला डबा असतो स्टीलचा, तर डब्यामध्ये आपण चपात्या वगैरे ठेवू शकतो याच्यामध्ये. तर आता ही पतोरली झालेली आहे. आता आपण पिशवी शिवतो. हां हां
विचार कर.
हे बघा, हा आपला जुना टॉप आहे आणि डिझाईन वगैरे बघू शकता, एकदम मस्त डिझाईन आहे. तर याची एकदम मस्त अशी बॅग शिवणार आहे मी. आपल्याला आता म्हणजे बाहेर घेऊन जाता येईल, आपली जे देवाची पुस्तकं असतात ती ठेवता येणार. आपल्याला जर केंद्रात जायचं असेल तर आपले पुस्तकं वगैरे मागू शकतात, एक पाण्याची बॉटल मागू शकतात. अशी मी बॅग शिवणार आहे याची. तर बॅग तयार करायला तर नक्कीच दाखवेल. आता मी पिशवी शिवते, तर तुमच्या पिशवी तुमच्यासोबत शेअर करते. आता हा बघा, हा कापड आहे, बेसीड होती ही, तर मी बेसीड आणली होती, त्याच्या चार म्हणजे दोन लोड केले होते आणि दोन उशीचे कवर केले होते, मी घरी शिवले होते. आणि त्याच्यातून हा काही कापड उरलेला आहे, तर याची मी मस्त पिशवी शिवणार आहे. म्हणजे आपली बघा दूध साखर आपण किती किराणा भरून आणलेला संपून जातो, तर आपण इथं दूध साखर किराणा आणू शकतो. आपलं एक वस्तू दोन वस्तू भाजीपाला मिरची टोमॅटो असेल तर आपण या पिशवीत आणू शकतो. तर चला मी पिशवी शिवून तुम्हाला दाखवते. बघा आपली पिशवी तयार झालेली आहे. हे बघा, आपल्याला दूध आणायचं असेल, एखादी वस्तू आणायची असेल तर प्लॅस्टिक ब म्हणजे हानिकारक असतं, प्लॅस्टिकच्या वस्तूमध्ये आणायचं भाजीपाला मिरच्या, तर अशा पाच सहा पिशव्या शिवून आपण आणू शकतो भाजीपाला वगैरे. तर बघा आपली अशी मस्त सुंदर अशी छोटीशी पिशवी तयार झालेली आहे. अजून शिवायची आहेत. तर बघा हे चपातीसाठी पण झालं, पतोरली आपली शिवून. हे बघा ही पतोरली पण शिवली गेली आहे, पिशवी पण शिवली गेलेली आहे. चला अजून शिवायचं राहिलेलं आहे भरपूर, ते पण.